आपल्याला काही तुम्ही मनात आणू नका, फक्त 28 गावाची सभा ही आहे, ही काही लहान सभा नाही आहे. सगळे तरुण वडीलधारी मंडळी, सर्व भगिनी आणि बालमित्र सर्व त्या सभेसाठी आलेले आहेत, त्याबद्दल आणि एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सर्व बसलेले आहेत, त्याबद्दल मी सर्वांचा खरोखर अभिनंदन करतो. ही निवडणूक ही आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवतोय आणि अपक्ष लढवत असताना आपल्याला सर्वांना विनंती आहे, गावचे हेवे दावे सर्व आता सोडून द्यायचे आहेत. सर्व मतभेद बाजूला ठेवून जे जे उद्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये काही वाद झाले असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा विधानसभा, हे सर्व बाजूला ठेवून आपल्याला प्रत्येक मतदाराला खासदार करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला विनंती करायची, दादा तुला खासदार व्हायचे, ताई तुला खासदार व्हायचे, त्यासाठी ही निवडणूक आपल्याला लढायची. बंधू भगिनींनो, आजच्या दिवशी मी आपल्याला इतकंच सांगतो, महाराष्ट्रात 48 खासदार आहेत, त्या 48 खासदारा इतकंच ऐशारामाचं जीवन मी जगू शकतो, इतका व्यवसायामधून मी सगळा सधन झालेलं आहे. परंतु आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे हा देश चालला पाहिजे आणि शेवटचा माणूस जो मतदार आहे हा खरा राजा आहे आणि त्याला राजाचं राजेपण देण्यासाठी ही ती निवडणूक आपण लढतोय. आपल्याला 100% लोकांना आश्वासन द्या, जिजाऊने केलेल्या 15 वर्षाच्या कामाचा प्रत्येकाच्या डोक्यावर घाला का जिजाऊने 8-8 CBSE शाळा उभ्या केल्या आहेत, जिजाऊने एक असं रुग्णालय उभं केलेलं आहे की या दोन्ही जिल्ह्याच्या म्हणजे आरोग्य व्यवस्थेमध्ये साधं डोळ्याचे ऑपरेशन होऊ शकत नाही गव्हर्नमेंटमध्ये. अशा प्रकारची परिस्थिती असताना दररोज 25 कॅटरॅक्टचे ऑपरेशन करतात आणि अगदी पोटातल्या बाळाच्या सिजरपासून तर 100 वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही कॅन्सर झाला तर त्या सर्व सर्व शस्त्रक्रिया आपल्या रुग्णालयात केल्या जातात. आपल्याकडे अगदी NICU, ICU, सर्व ज्या ज्या लीलावती सारख्या हॉस्पिटलमध्ये फॅसिलिटी, या सर्व फॅसिलिटी आणि तसे तज्ज्ञ डॉक्टर आपल्या जिजाऊच्या रुग्णालय, भगवान महादेव सांगडे रुग्णालयामध्ये हा विश्वास लोकांना द्या. कुठलाही गावपाडा असा नाही की जिथे आपल्याला आपले बांधवांनी उपचार घेतला नसेल असा गाव नसेल की जिथे 5, 25, 50 लोक नाहीत की ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले, ते अप्रेंटिसचे झाले, अल्सरचे झाले, अशा सगळ्या बांधवांपर्यंत पोहोचा. त्यांना सांगा ही लढाई आता खूप मोठी आहे, लोकसभेची लढाई आहे. जवळजवळ 21 लाख मतदारांना आपल्याला समोर जायचं आहे. आपल्या या ग्रामीण भागामध्ये खूप कमी मतदान आहे, तरी सुद्धा एक शेवटचा मतदार कसा मतदानापर्यंत पोहोचला पाहिजे 20 तारखेला, यासाठी आपण प्रयत्न करा. आपण लोकांना विश्वास द्या का ही आपली अशी अभ्यासिका आहे का ही राजकारण्यांसारखी फक्त स्वतःचीच पोरं शिकली पाहिजे, स्वतःचीच पोरं अधिकारी झाली पाहिजेत असं नाहीये. आपल्याला जिथे आई वडील नसलेला पोरगा